जेवताना जर आपण वारंवार पाणी पिलो तर आपल्याला कोणता तोटा होतो याविषयीची माहिती या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की पाहत राहा. मित्रांनो, बऱ्याच जणांना सवय असते की जेवताना भरपूर पाणी पिण्याची, म्हणजे एक ग्लास, एक तांब्या बरेच जण पाणी पितात. याने त्यांना काय काय तोटा होतो हे सुरुवातीला नाही जाणवत, परंतु जसजसे म्हणजे एक दोन महिने, एक दोन वर्ष जातात तसे त्यांना अप अपचनचा त्रास जाणवतो. बऱ्याच जणांच्या दुसऱ्या दिवशी सकाळी पोट व्यवस्थित साफ होत नाही. तर हे कशामुळे होते? आपले अपचन झाल्याने, अन्न व्यवस्थित पचन न झाल्यामुळे ह्या गोष्टी होतात. तर मित्रांनो, तुम्ही जेवण करताना वारंवार पाणी पिऊ नका. याने काय होते की आपल्याला आपल्या पचन प्रक्रियेवर विपरीत परिणाम होतो आणि आपले अन्न व्यवस्थित पचन होत नाही. तुम्ही जेवताना जर गरज असेल तर नॉर्मली एखाद दोन घोट पाणी प्यावे, परंतु जेवणानंतर अर्ध्या तासाने तुम्ही जर पाणी पिलात तर अन्न व्यवस्थित पचन व्हायला मदत होते आणि अन्न पचन झाले तर नक्कीच पोटसुद्धा दुसऱ्या दिवशी सकाळी व्यवस्थित साफ होते. आणि आपले जर अन्न पचन झाले तर नक्कीच ते त्याचे जे म्हणजे विटामिन्स वगैरे आहेत, जे मिनरल्स आहेत ते आपल्या शरीराला नक्कीच फायदेशीर राहतातच. तर नक्कीच मित्रांनो, तुम्ही व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. जेवण करताना वारंवार जास्त पाणी पिऊ नका, गरज असेल तेव्हा नक्की पाणी प्यावे. व्हिडिओला नक्कीच तुम्ही शेअर करायला अजिबात विसरू.